आम्ही कणकवली येथे आमच्या घरी आलो हळवलमध्ये. आता आम्ही निखिल हॉटेलमध्ये जातो जेवायला.
आता आपण जातोय निखिल हॉटेलमध्ये, कणकवली येथील निखिल हॉटेलमध्ये आपण जातोय. हे आहे आमचं साई सहवास कणकवली येथील.
सक्षम आणि पप्पा गाडीत बसलेत.
आता हॉटेलमध्ये जाऊन तुम्हाला दाखवते मी. तिथलं जेवण खूप चांगलं असतं.
टेस्टी. पहिल्यांदा गाडीतून आलो आहोत कणकवलीमध्ये, म्हणजे ह्या गाडीने, होंडा सिटी.
घरगुती.
होंडा सिटी कारने आम्ही फर्स्ट टाइम आलो आमच्या कणकवली येथील साई सेवास या घरी. आता आम्ही चाललो आहोत निखिल हॉटेलमध्ये. आमचं सक्षम गाडी चालवतोय, पप्पा बाजूला बसले. घरापासून अगदी चार किलोमीटर अंतरावर आहे.
व्हॉट्सअप
कणकवली मधला हा ब्रिज आहे आणि ब्रिजच्या अगदी समोरच निखिल आहे, न्यू निखिल लंच होम. तुम्हाला मी दाखवते. आमका इथे कणकवलीत आल्यानंतर आमका या हॉटेलमध्येच जेवणच आज चांगलं लागतं. आम्ही कधी पण
जेवण भारी भेटता.
जेवण एकदम भारी भेटतं.
घरगुती जेवण तुमका वया तर वया.
हे व्हेज थाळीमध्ये तुम्हाला डाळ, मसूरची उसळ, सोलकढी, शिरा, लोणचं, चटणी, कोशिंबीर आणि आज आहे चवळीची भाजी आणि हा भात.
हे व्हेज थाळी आहे. आहे सुरमई थाळी,
सुरमई थाळीमध्ये काय काय?
चपाती, रस्सा, सुरमई फ्राय, भात, सोलकढी आणि सुका जवला.
सुका जवला
ही आहे चिकन थाली.
आणि सक्षमची
हात आहे चिकन वडे, चिकन आणि थोडं सलाड.
सक्षम
सक्षम, कसं आहे जेवण?
खूप छान.
खूप छान आहे. वडे कसे आहेत?
हम्म. मस्त.
कसं आहे मम्मी जेवण?
खूप छान आहे. मसूरची आमटी तर मसूरची भाजी खूप सुंदर आहे, मला आवडली. मला इथे आलं ना मी चटणी जास्त खाते.
आणि हे सुद्धा खूप टेस्टी आहे.
सुरमई. ही आहे आपली कणकवली, कणकवलीचा बाजार.
लाईट ऑन करायची.
आता तू बोल. हे कणकवली स्टेशन बाहेरील विंदांची राणीची बाग.
या हो, इथे बसूया. ट्रेन आली आहे.
स्टेशन वरून निघून आम्ही घरी चाललो आहोत परत रिटर्न.